नागपंचमीच्या सणाला ह्या लाह्यांचं खूप असं महत्त्व असतं. ज्वारीच्या लाह्या आपल्या शरीरासाठी अनेक फायदे होतात. त्याच्यामुळं आपल्या शरीराला फायबर प्र भरपूर प्रमाणात मिळतं. त्याचबरोबर पचनक्रियाही चांगली सुधारते, हृदयविकाराचा धोका कमी होतो, रक्तातील साखरही अगदी नियंत्रणात ठेवते. तर ह्या ज्वारीच्या लाह्या अगदी घरीच्या घरी कशा करायच्या हेच तुम्हाला आज मी इथे दाखवणार आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर इथं आपण एक वाटीना ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी आपल्याला इथं स्वच्छ निवडून घ्यायची आहे, त्यात काही जर घाण वगैरे असेल ना तर ती आपण इथनं काढून घेणार आहे. बेसिकली ज्वारीच्या लाह्या करण्यासाठी वेगळ्या पद्धतीची ना ज्वारी वापरली जाते, पण ती प्रत्येकाकडे ज्वारी अवेलेबल नसती, त्यामुळं ना आपण घरच्या ह्या ज्वारीच्या कशा लाह्या करायचा हेच पाहणार आहोत. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर चला लगेच सुरू करूया. तर इथं आपण एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर हे एक वाटी आपण इथं ज्वारी घेतलेली आहे. तर मी साईडला गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर अर्धा टोप इथं आपण हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. हलकी उकळी यायला लागली की गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये ही ना ज्वारी घालून घ्यायची आहे आणि चमच्याने थोडीशी आपण ही अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल की जी अशी खराब वगैरे ज्वारी असेल ना ती अशी वरती येईल आणि चांगली ज्वारी खाली बसेल. तर हे आपण ना पाच ते दहा मिनटं ही प्रोसेस अशीच करून ठेवायची आहे. आता इथं पाच ते दहा मिनटं झालेली आहेत बघा. ज्वारी आपली हलकीशी अशी दबली जाते. ही प्रोसेस करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण का आपल्याला ना असाच एकदम लाह्या ह्याच्या तयार होणार नाही, कारण का ज्वारी थोडीशी कडक असते आणि आपल्याला सॉफ्ट इथं ज्वारी लागणार आहे लाह्यांसाठी. तर आता त्यातलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. एका चाळणीवर आपण ना ह्यातलं सगळं नितळून घ्यायचं आहे पाणी आणि कॉटनच्या रुमालवर ना आपण ही जा ज्वारी आहे ना ही सगळी पसरून घ्यायची आहे. आधी स्वच्छ पुसून घेऊया आणि मग आपण ही पसरून घ्यायची आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे आपल्याला ज्वारीच्या लाह्या घरी करण्यासाठी. तर आता अशी पसरून घ्यायची आहे आणि रात्रभर आपण ना ही ज्वारी अशीच ना कॉटनच्या कपड्यांवर ना झाकून ठेवायची आहे किंवा आठ ते नऊ तास लागतात. पण ही प्रोसेस शक्यतो तुम्ही ना संध्याकाळीच करा, म्हणजे ना रात्रभर आपली ज्वारी ना चांगली सुकणार आहे. तर आता आपण दुसऱ्या दिवशी पाहायचं आहे, मी अशी ज्वारी सुकून घेणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता मस्त आपली ज्वारी इथं सुकलेली आहे. एक लक्षात ठेवायचं, आपल्याला फॅन खाली वगैरे ज्वारी सुकून घ्यायची नाही, अशीच आपण ही ज्वारी इथं सुकून घेणार आहे. तर ज्वारी आता आपली तयार झालेली आहे. एक वाटी आपली ज्वारी ही आहे. तर आता ना आपण लगेच लाह्या कशा करायच्या त्या पाहून घेऊया. तर इथं मी कढई घेतलेली आहे. आपल्याला कुठलंही भांडं जे वापरणार आहे ना लाह्यांसाठी ते जाड बुडाचंच घ्यायचं आहे, कारण का खाली लागण्याची शक्यता असते. तर आता मी त्यातली मूठभर ज्वारी ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. ज्वारी घालण्याच्या आधी एकदम कडकडीत आपल्याला कढई इथं गरम करून घ्यायची आहे. कढई आपल्याला इथं गरमच करायची आहे आणि ना लाया घातल्या ना की मिनिटभर असं ना चांगलं परतून घ्यायचं आहे. उलथनानी करू शकता किंवा कॉटनच्या कपड्यांनी तुम्ही केलं ना तरी चालेल. आणि ज्वारी फुटायला लागली ना की आपण लगेच त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जसं मी व्हिडिओमध्ये केलं त्या पद्धतीने. आणि ज्वारी असल्यामुळं काय होईल, लगेच खाली लागेल ना, त्यामुळं ना आपण पटकन ही प्रोसेस इथं करायची आहे.
आणि प्रोसेस करताना सगळे आपल्याला ना मोठ्या गॅसवरच करून घ्यायची आहे. ज्वारी पटकन खाली लागते, त्यामुळे झाकण काढून लगेच ही ज्वारी आपल्याला इथं काढून घ्यायची आहे. सेम पद्धतीत आपण ह्या सगळ्या लाह्या इथं असं करून घेणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, खूप वेळ लागत नाही. तुम्हाला जर सॉल्टेज करायचं आहे म्हणजे मिठाच्या जर करायचं असेल ना, तुम्ही मीठ गरम करायचं चांगलं, मिठावर ना जसे आपण शेंगदाणे, खारे शेंगदाणे, फुटाणे करतो ना, सेम त्या पद्धतीने तुम्ही ह्या ना लाह्या इथं ज्वारीच्या सुद्धा करून घेऊ शकता. तर आता इथं मीठ वगैरे आपण टाकलेलं नाही, कारण कढई जाडबुडाची आहे, त्याच्यामुळं आपण डायरेक्ट नाही लाह्या अशाच आपण ह्या करून घेतलेल्या आहे. सेम आधीच्या पद्धतीने मूठभर ज्वारी मी ह्याच्यामध्ये घालून घेतली आहे. थोडीशी उलट उलटण्याने आपण नाही परतून घ्यायचे आणि दाणे फुटायला लागले की लगेच झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि ह्या लाह्या अशा आपण फुलून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त अशा मार्केटसारख्या लाह्यांना आपल्या घरच्या घरी तयार होतात. तर राहिलेल्या सगळ्या लाह्यांना ज्वारीच्या आपण अशाच पद्धतीने करून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या लाह्या इथं मी करून घेतलेल्या आहेत बघा. आता आपल्याला ना खाली ज्वारी ज्वारी राहिलेली आहे, पण आपण ना ही घोळून घेणार आहे, कारण का असेच आपण ही खाऊ शकत नाही. तर आपण ना वरच्या वरच्या घोळून मस्त ना इथं मी हे काढून घेतलेलं आहे बघा. एक वाटी होते, त्याची डबल फुगून होते इथं. तर मस्त अशा नाजूक नाजूक आपल्या ह्या ना पॉपकॉर्नसारख्या लाह्या इथं तयार झालेल्या आहे ज्वारीच्या. तर नक्कीच ना ह्या नागपंचमीला प्रसादासाठीच्या ह्या ज्वारीच्या लाह्या तुम्ही मार्केटमधून आणताना तर सेम ह्या पद्धतीने तुम्ही ह्या लाह्या घरी करून बघा. अगदी कमी वेळामध्ये होतात. मिठाच्या जर करायच्या असेल तर तुम्हाला सांगितलं, मिठामध्ये तुम्ही मीठ चांगलं गरम करून ना त्यामध्ये ह्या लाह्या करून घ्यायच्या आहेत. तर खूप छान अशा लागतात, मुलंही आवडीने खातात आणि शरीरासाठी खूप फायदेशीर अशा ह्या ज्वारीच्या लाह्या आहे. तर नक्कीच ना तुम्ही ट्राय करून बघा, अगदी सोपी रेसिपी आहे. आजची रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.